श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. कितीही आपले मानले तरीही ही सहा लोक आपल्याला धोका देतातच. हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की अशी कोणती सहा लोकं आहेत जे आपल्याला कितीही त्यांना आपलं मानलं तरीही धोका देतातच. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या आयुष्यातील नातेसंबंध हे आपल्या आनंदाचे मुख्य स्रोत, मुख्य कारण असतात. पण कधीकधी हेच नातेसंबंध आपल्याला आपल्या दुःखालाही कारणीभूत ठरू शकतात. आपण जेव्हा एखाद्यावर अतिविश्वास ठेवतो तेव्हा धोका होण्याची शक्यता वाढते. कोणताही माणूस कधीच पूर्णतः समजून घेता येत नाही. कितीही विश्वासू वाटले तरी काही लोक आपल्याला धोका देऊच शकतात. जीवनात अशा प्रकारच्या लोकांची ओळख करून घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपण जेणेकरून आपण त्यांच्यापासून सावध राहू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच या सहा लोकांविषयी चर्चा करणार आहोत जे कितीही आपले मानले तरी अखेरीस आपल्याला धोका देऊ शकतात. स्वामी भक्तांनो, ही माहिती केवळ सावधगिरीसाठी आहे. याचा उद्देश नकारात्मकता पसरवणे, निगेटिव्हिटी पसरवणे मुळीच नाही. चला तर आपण या विषयावर सविस्तर अशी चर्चा करूया. सर्वात प्रथम म्हणजे एक स्वार्थी लोक. यांना ओळखायचं कसं? स्वार्थी लोक नेहमी स्वतःच्या फायद्याचा विचार करतात. ते नेहमी तुमच्याकडून अपेक्षा ठेवतात, पण तुमच्यासाठी कधीच उपलब्ध नसतात. तुम्ही संकटात असताना ते कोणतंही कारण देऊन टाळाटाळच करतात. तुम्ही त्यांना मदत केली तरीही ते कधीही त्याची परतफेड करत नाहीत. तुम्हाला अत्यंत गरज असताना हीच मदत हे मदतीचं खोटं आश्वासन देतील. काही वेळा वेळ काढून उशिरा उत्तर देतील किंवा गुप्तपणे पळ काढतील. ही लोक तुमच्यासोबत तोपर्यंतच असतात जोपर्यंत तुमच्याकडून त्यांना फायदा होतो. त्यांचा हेतू नेहमीच माझा काय फायदा होईल असा असतो. ही लोक तुमच्याकडून काम झालं की तुमच्याशी संबंधही तोडतात. ते तुमच्या भावना समजून न घेता स्वतःच्या स्वार्थाला प्राधान्य देतात. तुम्ही संकटात असताना त्यांची खरी ओळख पटते. जर तुम्ही त्यांना आर्थिक मदत केली असेल आणि गरजेला ती परत मागितली तर ते टाळाटाळ करतात.
ही लोक सतत तुमच्यावरती दोष टाकण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या यशाचा आनंद घेण्याऐवजी हेवा करतात. त्यांच्या या स्वभावामुळे ते नेहमीच तुमच्या तुम्हाला कमी लेखतात. त्यामुळे स्वार्थी लोकांपासून दूर राहणे शहाणपणाचे ठरते. या स्वार्थी लोकांपासून सावध कसं राहायचं? त्यांच्या स्वभावाचं निरीक्षण करा. ते नेहमी माझा काय फायदा होईल असा विचार करत असतील तर सतर्क व्हा. दोन. लबाड आणि खोटारडी लोक. खोटं बोलणं ही त्यांची सवयच असते. ही लोक खोटं बोलून तुमचं नुकसान करतात. यांना ओळखायचं कसं? त्यांच्या गोष्टीत नेहमी अतिशयोक्ती असते. त्यांच्या बोलण्यात विसंगती जाणवते. ते इतरांबद्दल निगेटिव्हच बोलत असतात. तर शक्यतो अशीही तर शक्यता अशी आहे की ते तुमच्याबद्दलही तसंच बोलत असतील. तुम्हाला असा अनुभव येऊ शकतो की त्यांनी तुम्ही सांगितलेलं तुमचं एखादं गुपित दुसऱ्यासमोर उघड केलं असेल आणि हे तुम्हाला इतरांकडून कळलंही असेल. ही लोक विश्वासू असल्याचे नाटक करतात. बऱ्याच वेळा ते तुमच्यासोबत असतानाही खोटं बोलून तुम्हाला गोंधळात पाडतात. तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवल्यानंतर सुद्धा ते तुमचं गुपित इतरांना सांगतात. अशा लोकांवर विसंबून एखादा मोठा निर्णय घेणं खूपच धोकादायक ठरू शकते. ते तुमच्या विरोधात बऱ्याच वेळा चुकीची माहिती पसरवतात. अशा लोकांच्या खोटेपणामुळे तुमचं आयुष्य अडचणीत, संकटात येऊ शकतं. ते त्यांच्या गोष्टी नेहमी वाढवून चढवून सांगत असतात. स्वतःची प्रतिमा चांगली दाखवण्यासाठी ते दुसऱ्यांना कमी लेखतात. ते तुमची आर्थिक किंवा भावनिक, मानसिक फसवणूक करण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहणे अत्यावश्यक आहे. या खोटारड्या लोकांपासून सावध कसं राहायचं? नेहमी त्यांच्या बोलण्याची सत्यता तपासा. त्यांच्या बोलण्याची तऱ्हा समजून घेण्याचा प्रयत्न करा. तीन. हेवेदावे करणारी लोक. हे लोक तुमच्या यशाचा कधीच आनंद घेऊ शकत नाहीत. यांना ओळखायचं कसं? तुम्ही यांची काही चा तुम्ही यांच्यासाठी काही चांगलं केलं तर ते प्रशंसा करण्याऐवजी त्यात काहीतरी चूक, कमीपणा काढतात. त्यांच्या वागणुकीत, बोलण्यात नेहमी ईर्ष्या जाणवते. जर तुम्हाला प्रमोशन मिळालं तर तुम्हाला वरवर अभिनंदन करतील, पण त्यात काहीतरी वाईट बोलून मिठाचा खडा ही टाकण्याचा प्रयत्न करतील. त्यांना तुमचं यश पाहणं आवडतच नाही. ते तुमच्यावर टीका करून तुम्हाला असुरक्षित करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यासोबत असताना तुम्हाला सतत ताण तणाव जाणवतो. ते नेहमी तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्याविषयी चुकीच्या गोष्टी इतरांना सांगतात. त्यांची सतत तुलना करण्याची वृत्ती तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकते. तुम्ही जे काही चांगलं करता त्यात ते कमी काढण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांमुळे तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम होतो. ते तुमचा मान वाढवण्याऐवजी तो कमी करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून अशा लोकांना जवळ करू नये. हेवेदावे करणाऱ्यांपासून सावध कसं राहावं? त्यांच्या टीकेला जास्त महत्त्व देऊ नका. त्यांच्या नकारात्मक बोलण्याला उत्तर देण्याऐवजी स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. चार. द्वेष करणारे लोक. द्वेष, जेलसी आणि त्यांची प्रमुख भावना असते. द्वेष करणारे ही त्यांची प्रमुख भावना असते. द्वेष करणारे लोक तुमचं नुकसान करण्यासाठी कोणत्याही थराला जातात. यांना ओळखायचं कसं? तर ते तुमचा अपमान करण्याची एकही संधी सोडत नाही. ते ती संधी शोधतच असतात. ते तुमची चूक किंवा अपयश पाहण्यासाठी उत्सुक असतात. ते तुमच्याशी सौम्यपणे बोलले तरी पाठीमागे तुमचं वाईट करतात. ते नेहमी तुमच्या निर्णयाला क्रॉस करण्याचाच प्रयत्न करतात. त्यामागे वैयक्तिक द्वेष असतो. ही लोक तुमचं दुःख पाहून समाधान मानतात. ते सतत तुमच्या चुका शोधत असतात. त्यांच्या वागणुकीतून तुम्हाला नेहमी अपमान जाणवतो. त्यांना तुमच्या यशाने खूप राग येतो. ते तुम्हाला मदत करण्याऐवजी तुमच्या अडचणीत भर घालतात. त्यांच्या द्वेषामुळे तुमचं मनोधैर्य खच्ची हो होऊ शकतं. ते तुम्हाला कमी लेखण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी तुमचा अपमानही करू शकतात. त्यांची नकारात्मकता तुमच्या जीवनावरती परिणाम करू शकते. म्हणूनच अशा लोकांपासून लांब राहणं गरजेचं आहे. द्वेष करणाऱ्यांपासून सावध कसं राहावं? तर त्यांच्या नकारात्मक वागण्याकडे दुर्लक्ष करा आणि त्यांच्या संपर्कातून जेवढे लांब राहता येईल तेवढे लांब राहण्याचा निश्चित प्रयत्न करा. पाच. संकटात पळ काढणारे मित्र किंवा नातेवाईक. हे लोक फक्त चांगल्या वेळेमध्ये मज्जा करण्यासाठी आपल्यासोबत असतात. यांना ओळखायचं कसं? तर तुमच्या अडचणीच्या वेळी ते अचानक खूप व्यस्त होतात. ते तुम्हाला कारण सांगून मदतीपासून पळ काढतात. त्यांना फक्त आनंददायी गोष्टींमध्येच रस असतो. तुमच्या आर्थिक अडचणींमध्ये तुम्हाला त्यांची गरज असताना ते तुम्हाला मदतीसाठी नकार देऊ शकतात. संकटाच्या वेळी तुम्हाला अशा लोकांची खरी ओळख पडते. ते तुम्हाला गरज असताना उपलब्ध नसतात. ते तुमच्यावरती जबाबदारी टाकून स्वतः पळ काढू शकतात. ते कधीच तुमचं दुःख, अडचण समजून घेत नाहीत. तुमचं दुःख दूर करण्याऐवजी ते दूर जाण्याचा मार्ग शोधतात. अशा लोकांवर विसंबून मोठे निर्णय कधीही घेऊ नयेत. ते तुमचं फक्त त्यासाठीच फायदा करून फायदा होण्यासाठी तुमच्याशी मैत्री करतात. अशा मित्रांमुळे, अशा नातेवाईकांमुळे तुम्ही दुःखी होण्याची शक्यता जास्त असते. संकटकाळी खऱ्या मित्रांची, नातेवाईकांची ओळख होते, हे नेहमी लक्षात ठेवा. पळ काढणाऱ्या लोकांपासून सावध कसं राहावं? त्यांच्या वागण्यावर बारकाईने लक्ष ठेवा. सतत टाळाटाळ करणाऱ्या आणि पार्ट्या मागणाऱ्या मित्रांवरती विश्वास ठेवू नका. सहा. नकारात्मक नातेवाईक, निगेटिव्ह नातेवाईक. नक नकारात्मक नातेवाईक सतत तुमचं मनोबल खच्ची करतात. यांना ओळखायचं कसं? ते नेहमी तुमच्या चुका काढण्यावरती भर देतात. ते तुमच्या निर्णयावरती टीका करतात, भलेही ते योग्य असतील. ते नेहमी तुमचं नुकसान होईल असंच तुम्हाला सल्ला देत राहतात. तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू करण्याचं ठरवलं तर बाबा रे, तुझं काही होणार नाही अशा शब्दात ते तुमचं मनोबल कमी करण्याचा प्रयत्न करतात. हे कशासाठी करतो ते कर, ते कशासाठी करतो ते कर, असं म्हणून निगेटिव्हिटी तुमच्या मनामध्ये पसरवतात. नकारात्मक नातेवाईक नेहमी तुमच्या चुका शोधतात. जरी तुम्ही योग्य काम केलं तरीही तुमचं तुमचे निर्णय कितीही चांगले असले तरी ते नेहमी त्यावरती टीका करून तुमचं मनोबल कमी करतात. तुमचं यश त्यांच्या लक्षात येत नाही किंवा ते त्याची किंमतही करत नाहीत. ते नेहमी ते नेहमी फक्त सल्लेच देत असतात, ज्यामुळे तुमचं नुकसानही होऊ शकतं. ते नेहमी तुमची दुसऱ्यांशी तुलना करून तुम्हाला तुमचे कमीपण दाखवतात. तुमचं स्वातंत्र्य हिरावून घेण्यासाठी ते नेहमी तुमच्यावर आपले मत लादतात. तुमच्या चुका आणि वैयक्तिक गोष्टी इतरांसमोर सांगून ते तुमचा अपमान करतात. ते नेहमी तुला हे जमणार नाही, तुझ्याकडून हे होणारच नाही अशा नकारात्मक उदाहरणांचा आधार घेतात. तुमचा आत्मविश्वास वाढवण्याऐवजी ते तुमच्या क्षमतांवरती शंका घेतात. तुमच्या मागे नकारात्मक चर्चा करतात. तुमच्या पाठीमागे ते नेहमी नकारात्मक गोष्टी बोलून इतरांना तुमच्याबद्दल चुकीचंच सांगतात. या नकारात्मक नातेवाईकांपासून वाचण्यासाठी उपाय. त्यांच्या नकारात्मक गोष्टींना महत्त्व देऊ नका. त्यांच्या सल्ल्यावर अवलंबून राहण्याऐवजी कुटुंबाचा सल्ला घ्या. सकारात्मक लोकांशी अधिक वेळ चर्चा करा, अधिक वेळ घालवा. तुमचं मनोबल टिकवण्यासाठी स्वमूल्यमापन करा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. स्वामी भक्तांनो, आपण आयुष्यात अनेक प्रकारच्या लोकांना भेटतो. काही लोक आपल्यासाठी खरंच विशेष असतात, तर काही फक्त आपल्याला फसवण्यासाठी, त्रास देण्यासाठी जवळ येतात.
या सहा प्रकारच्या लोकांपासून सावध राहिल्यास आपण अनेक अडचणी टाळू शकतो. नात्यांमध्ये विश्वास ठेवावा, पण अंधविश्वास टाळावा. आपला वेळ आणि ऊर्जा योग्य लोकांमध्ये गुंतवावी. शेवटी कोणत्या लोकांना जवळ ठेवायचं आणि कोणाला दूर ठेवायचं हे ओळखणं हीच खऱ्या जीवनाची युक्ती आहे. स्वामी भक्तांनो, निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण होत तुम्हाला सुख, समृद्धी, शांती, समाधान लाभो ही स्वामींचरणी प्रार्थना. निश्चित आज सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.